राम राम मंडळी, ह्यो आपला गहू आहे बघा, ह्यो गहू आहे बघा. तर ह्या गहू आपण पेरल्यापासून ही पाचवं पाणी आहे, पाणी देऊन झालं आहे, काल दिलं पाणी बघा. तर आपण गहू काढायचं तर आपण पाणी देतो बघा. तर आपण पाणी दिल्यानंतर ह्याच्या लोंबे येतात बघा, ह्या गव्हाला लोंबे आले आहेत. तर ते आता गहू मला वाटतं आहे महिना दीड महिन्यापर्यंत गहू आपल्याला ह्यो काढा येईल. गहू काढल्यानंतर आपण गोळा करून घेतो. गोळा करून घेतल्यानंतर आपण मळणी मशीन बोलावतो, मळून घेतो. मळून झाल्यानंतर आपण धान्य गहू घरी नेतो. गहू घरी नेल्या वाळवून आपण कणगीमध्ये भरतो, दळून आणून चपात्या करून खातो. तर ही गव्हाचं गहू असं आहे की चपात्या बनवा येतात, पोळ्या बनवा येतात, पुरणपोळी बनवतो आपण. तर ह्या गव्हापासून आपल्याला रोटी ही बी बनवा येते, आपली पुरी बी बनवा येते. परत दुकानामध्ये आटा मिळतो, ती आटाही गव्हाच्याच पिठाचा असतो आटा. तर आपण गव्हाचा व्हिडिओ केलेला आहे, तर ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर मंडळी, ही व्हिडिओ आपण असाच पुढे चालू अजून ठेवणार आहोत. तर ह्या गव्हाची माहिती देताना काय चुकलं माकलं असेल तर मला माफ करा. राम राम.